Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आता बघा सण चालू होतात आहेत, तर नेहमी नेहमी सणाला काय बनवायची ही रेसिपी गोडधोड, तर आज त्यासाठी मी खूप छान असं ऑप्शन घेऊन आलेला आहे. हो, हा मिठाईचा बॉक्स बाहेरून आणलेला नाही आहे बरं का, घरीच केलेली आहे ही मिठाई. तर बघा एवढी सुंदर मिठाई तुम्ही पण करू शकता. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प करून घ्या, कारण तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघणार आहात मला विश्वास आहे. ही रेसिपीज एवढी भारी आहे. तर हे बघा आता मी हे चमच्याने तोडलं तरी ते किती एकदम इझिली चमच्यामध्ये ते आलेलं आहे. एवढं सॉफ्ट आहे ही मिठाई. आणि ही मिठाई आपण करून फ्रीजमध्ये ठेवली ना आणि फ्रीजमधून थोडं थंड करून खा खाल्ली ना ती तर अप्रतिम लागते. तुम्ही ह्याची चव कधीच विसरणार नाही, एवढी मस्त लागते ही मिठाई. तर ही मिठाई एका भाजीची केलेली आहे बरं का, पडवळ भाजी असते ना त्याचं केलेलं आहे. तर बघा मी इथे पडवळ घेतलेली आहे. ही आता पावसाळ्यामध्ये खूप छान ही भाजी येते आणि ही भाजी जास्त करून गुजराती लोकं खूप खातात ही भाजी. ह्याच्यामध्ये पोटॅशियम कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये असतं आणि हे आता ही भाजी जास्त पावसाळ्यामध्येच येते ही. मी आता बघा हे पाव किलो इतपत घेतलेली आहे. आणि इथे बघा मी एक टोपभर पाऊण टोपभर पाणी घेतलेलं आहे. हे मी गरम करत ठेवते आहे बारीक गॅसवर. हे जे बघा आपण पुढचं पाटचं हे टोक काढून ना त्याची आपण साल काढून घ्यायची आहे. आणि हे खूप पातळ असतं, हे म्हणजे त्याची साल एकदम पातळ असते, पण हे चवीला अप्रतिम लागतं, अप्रतिम. तुम्ही तर कधी ह्याची भाजी आणि कधी हे असं काही करून वेगळी डिश क म्हणजे वेगळी रेसिपी करून बघितली नसेल ना तर तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या घरातले फरमाईश करतील की ती परत परत कर म्हणून. आता बघा मी त्याची साल काढून त्याच्या आतला गाभा असतो ना बियांचा, तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. आता बघा मी चमच्याच्या साहाय्याने ते काढून घेते आणि ते एकदम सॉफ्ट असतं, ते लगेचच निघतं. ही रेसिपी मी मी घरी आमच्या घरी गणपतीला मी श छप्पन भोग केले होते तेव्हा मी ही रेसिपी केली होती. आणि मी एकदा ही आमच्या इथे पाककला स्पर्धा होती त्याच्यामध्ये पण मी ही रेसिपी केलेली, तर माझा सेकंड नंबर आला होता. कोणाला विश्वासच बसत बसत नव्हता की ही पडवळाची रेसिपी आहे म्हणून. तर बघा आता मी त्याच्या सर्व साल काढून बिया काढून घेतलेल्या आहेत आणि ते पाणी ते गरम करत ठेवलं होतं, ते पाणी पण गरम झालेलं आहे. आणि इथे बघा मी पाव चमच्यापेक्षा पण कमी खायचा सोडा घेतलेला आहे, तो ह्याच्यामध्ये टाकायचा पाण्यामध्ये, कारण ह्याचा रंग तसा टिकून राहतो, अजिबात ते काळपट पडत नाही. आणि हे जास्त पाण्यामध्ये बॉईल करायचं नाही आहे, शिजवायचं नाही आहे. अगदी पाच ते सहा मिनटामध्ये एक दोन उकळ आली की ह्याला काढून घ्यायचं. ह्याला काहीच वेळ नाही लागत, हे लगेचच सॉफ्ट होतं.
बघा त्याचा रंग कसा स तसानी म्हणजे छान असा तसाच राहिलेला आहे, जरा पण त्याचा रंग चेंज झालेला नाही आहे. तर आता बघा सहा मिनिटानंतर हे मी पूर्ण काढून घेते. ते लगेचच पाण्या म्हणजे काढून घ्यायचं पाण्यातून आणि तुम्ही हे डायरेक्टली असं थंड पाण्यामध्ये पण तुम्ही हे ठेवू शकता, कारण हे असंच आपण ठेवलं ना की त्याचं ते गरम असतं ते ऑलरेडी गरम पाणी, तर त्याची प्रोसेस म्हणून त्याच्यावर थंड पाणी टाकून घ्यायचं. तर हे बघा मी थोडंसं थंड पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते बाजूला ठेवलेलं आहे. आता आपल्याला आतलं सारण करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी दीडशे ग्राम मावा घेतलेला आहे, तीन चमचे पिठी साखर घेतलेली आहे, दोन चमचे डेसिकेट कोकोनट घेतलेला आहे आणि दीड चमचा पि आपली मिल्क पावडर घेतलेली आहे. तर सर्वात पहिलं आपल्याला मावा घ्यायचा आहे आणि मावा बघा आपल्याला पॅनमध्ये छान असं त्याला मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे माव्याला. आणि मावा हा मुळात मुळातच थोडासा गोडसर अस गोडसर असतो, म्हणून ह्याच्यामध्ये साखर टाकताना बेताची टाकायची. आता मी हे दीडशे ग्राम घेतलेला आहे मावा. दीडशे ग्रामसाठी तीन चमचे साखर पुरेशी आहे. मी इथे बघा पाव चमचा तूप घेतलेला आहे. ह्याच्याने माव्याला छान अशी चकाकी येते आणि आपल्याला मावा पूर्ण छान असा खमंग त्याचा सुगंध येईपर्यंत मस्त असं मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे छान. बघा किती छान त्याचा रंग पण थोडा चेंज झालेला आहे. मावा मस्तपैकी भाजलेला आहे, छान असा त्याचा सुगंध येतो आहे. बघा मी गॅसवरून त्याला खाली घेतलेला आहे. पॅन खूप गरम आहे, तो अजून त्याची तो जास्त भाजला जाईल, त्याचा रंग अजून जास्त चेंज होईल, म्हणून त्याला बघा मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आणि आता हे पूर्णपणे आपल्याला हा मावा थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही थंड करायला थोडा वेळ रूम टेम्परेचरवर ठेवा, खाली फॅन खाली, नाहीतर मग तुम्ही ह्याला फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आता बघा मी भांडं घेतलेला आहे, तो मी गॅसवर ठेवलेला आहे मंद आचेवर. त्याच्यामध्ये मी एक वाटीभर साखर घेतलेली आहे आणि ह्यामध्ये पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला या साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. पाकासाठी बघा मी पाणी एकदम कमी घेतलेलं आहे, म्हणजे तो आपला साखरेचा पाक लगेचच तयार होईल. फक्त आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे. या प्रोसेसला काहीच वेळ नाही लागत आणि या मिठाईला काहीच वेळ नाही लागत. आता बघा श्रावण श्रावण चालू होईल, रक्षाबंधन येईल, त्यासाठी आपल्याला विचार करत बसतो आज काय करायचं आज काय करायचं. तर हा खूप छान असा ऑप्शन आहे, तर तुम्ही ही मिठाई तुम्ही करू शकता. आता बघा आपण जसं दुकानामधून आणतो ना त्याला असा रंग टाकलेला असतो थोडंसं, म्हणून माझ्याकडे होता रंग, म्हणून मी बघा एक ड्रॉप टाकलेला आहे. एक ड्रॉप पण नाही, किंचित असं टाकलेलं आहे, तरी रंग त्याचा खूप छान आलेला आहे.
आणि आता पाकाला खूप छान उकळ आल्यानंतर ते बघा आपण शिजवलेले पडवळ आहेत ना ते ह्याच्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. आणि हे पण पाच ते सहा मिनिटंच फक्त ह्याच्यामध्ये बॉईल करून घ्यायचं आहे. त्याला मस्त असं रंग पूर्ण ते छान असं रंग पकडतं आणि मस्त ते असं पारदर्शक होतं. तुम्ही हे नुसते पण खाऊ शकता. लहान मुलांना दिले ना की ते त्यांना वाटणारच नाही की ही भाजी आहे म्हणून. ही मिठाई एकदा आम्ही आग्र्याला गेलो होतो ना तेव्हा पण मी ही घाल खाल्ली होती. मस्त बघा शिजलेले आहेत, त्याला रंग बघा किती सुंदर झालेला आलेला आहे आणि ते किती एकदम असं पारदर्शक झालेलं आहे. तुम्हाला असं वाटतं का आता आपण ह्याच्यामध्ये ते पडवळ सोडलेले आहेत म्हणून होते, तर बघा किती छान झालेलं आहे. ते आता मी आज चमच्याच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे चिमटा असेल ना त्याच्याने ते एक एक काढून पूर्ण त्याचा पाक निथळून घ्यायचा आहे. बघा ते कसं झालंय, छान असं जेलीसारखं दिसतं ते. तुम्ही हेच असं सुकवून त्याचे बारीक बारीक काप करून तुम्ही हे जे टुटी फ्रुटी पण करू शकता. बघा असं चिमटा असेल ना तर चिमट्याच्या साहाय्याने पण तुम्ही काढून ठेवू शकता. हे आता आपण थंड करून घेऊया. आणि मावा पण बघा आपण बॉल बाउलमध्ये काढून घेतला होता, तो पण छान थंड झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा आता मी डेसिकेट कोकोनट पावडर टाकते दोन चमचे, दीड चमचा मिल्क पावडर घेतलेली आहे ती पण घेत घेते. आणि आता ह्याच्यामध्ये तीन चमचे पिठी साखर ॲड करते. पिठी साखर तुम्ही चवीनुसारच ॲड करा, टेस्ट करून हे ॲड करा, कारण आपण ऑलरेडी ते पण आपण पडवळ पाकातून काढलेले आहेत साखरेच्या. तर तुम्ही जास्त साखर टाकली ना की मग ते अति गोड होईल, तर तुम्ही साखर ही बेताचीच वापरा. आणि ह्याच्यामध्ये बघा मी चवीनुसार वेलची पूड टाकलेली आहे. आणि आता हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. किती छान बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा छान असं ते पडवळ घेतलेले आहेत आता आपण, किती छान दिसतं आहे ना ते, एकदम त्याचं जेलीसारखं तयार होतं. आणि आता ते आपण स्टफिंग केलेली आहे ती ह्याच्यामध्ये मस्त अशी भरायची आहे. तुम्ही या स्टफिंगमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे ड्रायफ्रूट्स पण तुम्ही ॲड करू शकता. आणि खायाचा तो सिल्वर पेपर असतो ना तो पण वर्क तुम्ही तो सिल्वर वर्क ह्याच्यावर तुम्ही लावू शकता. बघा कसलं भारी वाटतंय. तर घरी कोणी पाहुणे वगैरे येणार असा असेल तर तुम्ही हे आदल्या दिवशी रात्री पण तुम्ही करून ठेवू शकता. मस्तपैकी बघा मी सर्व ह्याच्यामध्ये स्टफिंग भरून घेतलेली आहे आणि कसलं भारी वाटतं आहे.
आणि ही मिठाई थंड करूनच खायची आहे, खूपच मस्त लागते. थंड केल्यानंतर त्याची चव दुपटीने वाढते. तर बघा ना, पडवळाची नेहमी भाजीच कशाला करून खायची, तर हे असं पण आपण खाऊ शकतो मिठाई करून. आता त्याच्यावर बघा तुम्ही काही ड्रायफ्रूट भुरभुरू शकता. आता माझ्याकडे मस्तपैकी ही चेरी होती तर मी ती चेरीच ठेवते. बाहेर मिठाईच्या दुकानामध्ये भेटतात ना ही मिठाई, तर त्याच्यावर ही अशी चेरीच लावलेली असते. आणि ते चेरी लावल्यामुळे बघा ती मिठाई किती अजून आकर्षण झालेली आहे, एकदम मस्त वाटते आहे. तर रेसिपी आपली मस्त तयार झालेली आहे. ह्या श्रावणामध्ये वगैरे तुम्ही करून बघा रेसिपी आणि घरच्यांना खाऊ घाला. पाहुणे येणार असतील तर त्यांना पण मस्त असं सरप्राईज द्या. किती मस्त आहे ना, असं वाटतं की पान आहे म्हणून. तर खूपच छान ही लागते. तर बघा मी आता एका प्लेटमध्ये पण घेतलेलं आहे. तुम्हाला मी ते चमच्याने थोडंसं काढून दाखवते. एवढं सॉफ्ट आहे ते की ते पटकनच निघतं. हे बघा, खूपच टेस्टी लागते ही मिठाई. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की ही रेसिपी करून बघा. आणि ही थोडे तरी आवडली तर प्लीज लाईक करा आणि कुठून बघताय ते माझ्यावर तुम्ही शेअर करा. आणि रेसिपी नक्कीच करून बघा. पडवाची भाजी खाण्यापेक्षा असं काहीतरी करून वेगळं बघा. Thank you.